आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. प्रभाग चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार झंझावात, पदयात्रेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराला चांगलाच वेग मिळाल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शैलेश देशपांडे, शिशिर जाधव, सिद्धी पिसे आणि रेखा भगत यांनी शिवनेरी चौक, जिलेबी चौक, काशीकर मंगल कार्यालय परिसर तसेच ब्राह्मणपुरीतील विविध भागांमध्ये पदयात्रा काढत मतदारांचा आशीर्वाद घेतला. या पदयात्रेदरम्यान अनेक मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचे औक्षण करून त्यांना शुभ आशीर्वाद दिले. उमेदवारांनी प्रत्येक घरात जाऊन नागरिकांशी संवाद साधत विकासाच्या मुद्द्यावर चर्चा केली. या प्रचार यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मोठ्या संख्येने पक्षाचे कार्यकर्ते, मतदार सहभागी झाले होते. रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनीही उमेदवारांना शुभेच्छा देत पाठिंबा दर्शवला. प्रभाग चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार झपाट्याने वाढत असून आगामी निवडणुकीत ही लढत अधिकच रंगतदार ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. अशाच ताज्या स्थानिक बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.